नमस्कार मित्रांनो, Latur property S J YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये जर प्लॉट खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. लातूरमध्ये बार्शी रोड निकी हॉटेलच्या बॅक साईडला सुंदर अशा लोकेशनमध्ये एक घर विक्रीस घेऊन आलो. Latur property S J चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला तर पाहू शकता, हा कातळीनगरपासून अगदी जवळ असलेला सुंदर असा नवीन कंस्ट्रक्शन असलेले हे बंगलो विक्रीस आहे. मित्रांनो, छोटेसे घर वन वन आर के हे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. समोरील तीस फुटाचा रोड आहे, उत्तर दिशा आहे. सुंदर अशा लोकेशनमध्ये हे घर बांधलेले आहे. चला तर आता फोर व्हीलर पार्किंग पूर्ण कंस्ट्रक्शन तुम्ही पाहू शकता. हा पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. पाहू शकता, पाण्याचे बोर आहे. हा फुल फर्निचर असलेला वन आर के घर आहे. मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधा. जर आपल्यापैकी प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. मित्रांनो, प्रॉपर्टी घेण्याच्या अगोदर डॉक्युमेंट स्वतः चेक करावे व आपल्या वकिलासोबतच डॉक्युमेंट चेक करावे. मित्रांनो, प्रॉपर्टी चॅनल जिम्मेदार रा डॉक्युमेंटसाठी जिम्मेदार राहणार नाही. पाहू शकता, आपण आता हॉलमध्ये आलेलो आहोत. पाहू शकता, सुंदर असे पी ओ पी फर्निचर केलेले हॉल आहे. फुल फर्निचर पी ओ पी असलेले हे हॉल आहे. मित्रांनो, पाहू शकता, स्टाईल्स तुम्ही पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. वन आर के घर घेऊन आलेलो आहोत. अगदी याच बाजूला टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे वन आर के घर आहे. हा किचन रूम तुम्ही पाहू शकता. किचन रूममधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता व भांडे ठेवण्यासाठी पण सज्ज व काढण्यात आलेले आहे. अगदी भांडे धुण्यासाठी पण एक पाहू शकता. वरती स्टाईल पण स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. एल टाईपचे किचन बसवण्यात आलेले आहे. सुंदर असे बांधकाम आहे. ओनरने किंमत छत्तीस लाख रुपये सांगितले आहेत. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहे. चला अगदी सेकंड फ्लोअर जाऊया. सेकंड फ्लोअर तुम्ही पाहू शकता, एक बेड आहे. बेड पण तुम्ही पाहू शकता व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधा. मित्रांनो, हा स्टडी रूम तुम्ही पाहू शकता.